H M Ghatmatha news.
प‌द्माळे येथे शेततळ्यात साडेचार फुटाची मगर, सात तासांच्या प्रयत्नानंतर मगर पकडण्यात आले यश. प‌द्माळे येथे शेततळ्यात साडेचार फुटाची मगर असल्याची माहिती वन विभागाला मिळाली असता वन कर्मचारी आणि प्राणीमित्र यांनी तातडीने धाव घेऊन सात तासांचे रेस्क्यू ऑपरेशन करत ही मगर पकडली. मगर पाहण्यासाठी गावकऱ्यांनी गर्दी केली होती. प‌द्माळे येथील शेतकरी बबनराव चौगले यांच्या शेततळ्यात दोन हजार एकोणीसच्या महापुरानंतर मगरीचे पिल्लू दिसून आले होते. शेततळ्यात कायमस्वरूपी पाणी असल्याने या पिलाने येथेच मुक्काम ठोकला. मासे आणि बेडूक हे प्रमुख अन्न उपलब्ध असल्याने मगरीचा कोणालाही त्रास नव्हता. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनाही या मगरीची सवय झाली होती. मात्र गेल्या पाच वर्षात वाढ होऊन साडेचार फूट आकाराची मगर बांधावर फिरू लागल्याने तिचा बंदोबस्त करणे गरजेचे होते. तसेच शेततळ्याच्या दुरुस्तीचे काम सुरू आहे. चौगले यांनी वन विभागाला माहिती दिल्यानंतर वनपाल तुषार भोरे, वनरक्षक सागर थोरात, वनरक्षक इक्बाल पठाण, भारत भोसले तसेच वनजीव रक्षक अजित पाटील आणि सहकारी यांनी शनिवारी सकाळी रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात केली. तळ्यात पाणी आणि गाळ असल्याने सात तास प्रयत्न करून मगरीला पकडले. पिंजऱ्यात बंद करून मगरीला वन विभागाने ताब्यात घेऊन नैसर्गिक अधिवासात मुक्त केले.
H M Ghatmatha news.